संकेत कोणची आहे? आमरण आंदोलन आहे रे बा.
पाणी पाणी वाढलेलं का अजून?
कम वाढलं. आताच बॉटल.
किती पायपा गेली? सतरा पायपा गेल्या. हो का? अजून
पूर्ण कोठार आता कंबरवर पाणी आहे एवढं.
हा
तो कोटा पडला आता.
हा
जेव्हा पाणी इथं इथं एवढं होतं तिथं वावरात, तेव्हा आम्ही काही काढलं तिथून आणि इकडे जो बार आहे आपल्या वावरापाशी जवळ, त्या बारमध्ये नेऊन बांधले.
हा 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 आणल्या गाय गाया काढल्या ना व्यवस्थित?
हा, व्यवस्थित दीड घंटे आधी आता तो कोटा इतका पडला पाण्यानं पाण्याचा प्रवाह वाढला, पाणी वाटून इथून इकडे पडला म्हणून.
काढल्या. पडला आता पडला. हा, दिसून आला मला. टिनं किती बकेट टिनं किती बकेट?
सहा.
सहा टिनं होती. आज अंजनसिंगी शिवारात सकाळपासून खूप प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि अंजनसिंगी शिवारामध्ये खूप अतिवृष्टी झाली आहे. तुम्ही पाठीमागं पाहू शकता, ही न नद आहे. ह्या नदीच्या काटा काठावर असणारे जे शेतकऱ्यांची शेती आहे ते पूर्णपणे पाण्यात गेली आहे. त्यांचं नुकसान झालेलं आहे. सहा एकर सात एकर असे शेतकऱ्यांची शेती आहे. सोयाबीन, पयाटी, तूर हे पूर्णपणे शेतकऱ्यांचं पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. काही शेतकऱ्यांचा कोटा वाहून गेला आहे, पायपा वाहून गेल्या आहे, टिनं वाहून गेल्या आहे. असं खूप प्र प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. मी सरकारला ताबडतोब याचा पंचनामा करण्याचं विनंती करतो आणि या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे ताबडतोब यांना अतिवृष्टी म्हणून जाहीर करण्यात यावे, पंचनामा करण्यात यावं, ही सरकारला क्रांतिकारी शेतकरी संघटनेतर्फे ही मागणी आहे.